नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता रेशन कार्डाच्या बाबतीत नवीन बदल होणार असून आता जे तुमचे धान्य मिळत होते ते आता बंद होणार आहे आणि त्याऐवजी धान्याऐवजी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. सरकारने याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. मग आता बघा, सरकारने यावर कोणता निर्णय घेतला आहे, यामध्ये कोणते पाच नियम लागू होणार आहेत, त्यामुळे तुमच्याकडे पिवळे, केशरी, पांढरे यापैकी कोणतेही रेशन कार्ड तुम्हाला आता दहा हजार रुपये मिळणार आहे. लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. राज्यातील पाच कोटी जनतेला आता मोठा फटका बसणार, कारण आता मोफत मिळणारे धान्य बंद केले जाणार आहे, त्याऐवजी पैसे दिले आहे. रेशन कार्डाच्या बाबतीत सहा नियम लागू होणार आहे, जे वीस फेब्रुवारीपासून लागू होतील. सहा नियम, ज्यापैकी तीन नियम हे खूप आनंददायी आहे तर तीन नियम खूप धक्कादायक आहेत. यातील पहिल्या नियमाचे उल्लंघन जर तुम्ही केले तर तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा दंड होऊ शकतो, कदाचित तुरुंगवास देखील होऊ शकतो. आणि यामध्ये दुसरा नियम असा आहे की ज्याच्या माध्यमातून तुमच्याकडे जर पिवळी, केशरी किंवा पांढरं कोणतेही रेशन कार्ड असेल आणि तुम्ही रेशन कार्डाच्या माध्यमातून एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजे पी एम किसान योजना किंवा लाडकी बहीण योजना, तर त्या योजनाचा लाभ दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास बंद होऊ शकतो. आणि तिसरा नियम खूप जबरदस्त आहे, ज्याच्यामध्ये मोठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील पाच कोटी लोकांना फ्री राशन कार्डसोबत एक हजार रुपये देखील मिळणार आहे. राज्यातील पाच कोटी लोकांना फ्री रेशन कार्डसोबत एक हजार रुपये देखील मिळणार आहे. मित्रांनो बघा आहेत, तर हे एक ह एक हजार प्रति माणूस असे प्रत्येक घरामध्ये मिळणार आहे. त्यामुळे आनंदाचं वातावरण निर्माण करणारा हा नियम असणार आहे. त्यानंतर तिसरा नियम जो आहे, जो तुम्ही नाही पाळल्यास तुमचे रेशन कार्ड जप्त करणार आहे. चौथा नियम असा आहे की तुम्ही जे आता मोफत धान्य घेत आहात तर ते बंद होऊन पैसे मिळणार आहेत, यासाठी एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे. पाचवा नियम खूप जबरदस्त आहे. पहा, आता दोन हजार पंचवीसमध्ये जनगणना होणार, यामध्ये रेशन कार्ड धारकांची पडताळणी के केली जाणार आहे. या जनगणनेमध्ये जर तुम्ही पाचव्या नियमाचं उल्लंघन करताना सापडले तर रेशन कार्डाच्या संदर्भात तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा दंड होईल, पण कदाचित तुरुंगवासही देखील होईल.
पण सहावा यातला नियम अतिशय आनंददायी आहे, कारण या सहाव्या नियमानुसार तुम्हाला दहा हजार रुपये मिळू शकतात. तर याची पात्रता कोणती आहे, ते दहा हजार रुपये मिळवण्यासाठी संपूर्ण सविस्तर अर्ज कसा करावा यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. सहा नियम या आहेत, त्यातले तीन आनंददायी आहेत तर तीन थोडेसे धक्कादायक आहेत. लक्षात घ्या, हे नियम जर तुम्ही लक्षपूर्वक नाही तर याचा त्रास तुम्हाला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत सहन करावा लागणार आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक जनगणना होणार आहे, त्यामुळे आर्थिक निकषाद्वारे ही जनगणना होत असताना तुम्हाला रेशन कार्ड विचारलं जाईल, तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे आणि रेशन कार्ड सर्व तपासले जाईल. जर यामध्ये तुम्ही चुकीचा आढळला तर कारवाई होऊन चाळीस ते पन्नास हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे, कारण आता जनगणनेच्या वेळी पडताळणी होणार आहे. या पाच गोष्टी तुम यामध्ये पहिल्या जाणार आहेत, ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, तर व्हिडिओ बघा. या पडताळणीत या पाच गोष्टी तुम्ही मधील एकात जर तुम्ही सापडला तर तुम्हाला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. पहा, महत्त्वाचे सहा बदल करण्यात आला आले आहेत. त्यामुळे आता रेशन कार्डाच्या संदर्भात कोणते बदल लागू होणार आहेत आणि आपल्याला काय काळजी घ्यावी लागणार आहे की जेणेकरून आपलं रेशन कार्ड ब्लॉक होणार नाही, रेशन कार्ड रद्द होणार नाही, आपल्याला मोफत ज्या सुविधा मिळणार आहे ज्याच्यामध्ये एका नियमामधून एक ह एक हजार रुपये दर दरमहा मिळू शकतात, दहा हजार रुपये पण मिळणार आहेत. तर एक हजार कोणाला मिळणार आहेत आणि दहा हजार कोणत्या लोकांना मिळणार आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. एक ना एक पॉईंट फार महत्त्वाचा आहे. एक जरी पॉईंट तुम्ही मिस केला तर तुमचं नुकसान होऊ शकतं आणि तब्बल दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तुमचं मोठं नुकसान होऊ शकते. यामध्ये पहिल्या नियमामध्ये सरकारची एक विशेष योजना आहे, ती म्हणजे गरीब कल्याण योजना. या योजनेमुळे आता सरकारच्या तिजोरीवर अठरा लाख कोटीचा भर पडणार आहे. या योजनेअंतर्गत पाच कोटी जनतेला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मोफत रेशन मिळणार आहे. परंतु यामधील काही रेशन कार्डधारकांना धान्य मिळणार नाही, त्याऐवजी पैसे वाटले जाणार आहेत आणि ते पैसे रेशन कार्डवर ज्या व्यक्तीचं नाव आहे अशा प्रत्येक व्यक्तीला एक हजार रुपये दिले जाणार आहेत.
तर यामध्ये आता दुसऱ्या नियमानुसार तुम्हाला पहिल्यापासून जे महिन्याला पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू हे मिळत होते, तर आता थोडं वाढवून सात किलो दिले जाणार आहे. याचे कारण म्हणजे सरकारला लक्षात आहे की जे पाच किलो तांदूळ आणि गहू जे आहेत ते नागरिकांना कमी पडत असल्याने लक्षात आले आहे. त्यामुळे तुम्हाला हे धान्य आता वाढवून मिळणार आहे. यामध्ये साधारणपणे पंच्याहत्तर टक्के ग्रामीण आणि पन्नास टक्के शहरी लोकांसंख्या लाभार्थ्यांना याच्या माध्यमातून हे धान्य वाढवून दिले जाणार आहे. आता तिसऱ्या नियमानुसार पहा, हे मोफत धान्य काही ठराविक लोकांनाच देण्यात येणार आहे, बाकीच्या लोकांना पैसे मिळणार आहेत. आणि आता दोन हजार अठ्ठावीसपर्यंत नियम लागू होणार आहे. यामध्ये तुम्हाला नऊ हजार रुपये देखील एका योजनेमार्फत दिले जाणार आहेत. तसेच अजून एक योजनेद्वारे हे पैसे वाढवून टोटल दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. चार नंबरच्या नियमामध्ये महाराष्ट्र राज्यातील जे चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये केशरी रेशन कार्डधारकांना अन्नधान्याऐवजी दरमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये एवढी रक्कम देण्याचा निर्णय राज्य सरकारने गेल्या वर्षी घेतला होता. आता त्याच्या प्रति लाभार्थी वीस रुपयांची वाढ केली जाणार आहे. त्यानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वीस धान्याऐवजी या लाभार्थ्यांना पैसे देऊन यामध्ये वाढ केली जाणार आहे. याची अंमलबजावणी वीस फेब्रुवारीपासून केली जाणार आहे. तर मित्रांनो, पाच नंबरच्या नियमामध्ये केंद्र सरकारची मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणं बंद होणार आहे. त्या व्यतिरिक्त गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारले अशी सरकारला आशा आहे. तर सहा नंबरच्या नियमानुसार रेशन कार्डाचे अनेक फायदे आहे. या माध्यमातून तुम्ही घरकुल, मोफत गॅस कनेक्शन, शौचालय योजना, मोफत वीज जोडणी, आयुष्यमान भारत योजना, आरोग्य विमा योजना, रेशन सबसिडी आदी योजना याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असला तर तुम्हाला पिवळे व केशरी रेशन कार्डचे ई के वाय सी करायला पाहिजे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व माझ्या चॅनलला नवीन असल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून.